नमस्कार मंडळींनो, Sarthi Knowledge Hub या आपल्या युट्यूब चॅनलवर मी डॉक्टर अजय पवार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दरवेळेस प्रमाणे पुन्हा एकदा आज आपण एका नवीन विषयाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. मित्रांनो, अजूनही जर आपण जर आमच्या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं जर नसेल तर Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपल्या विषयावर येतो. तर आजची आपली सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. पशुसंवर्धन विभागामार्फत पंच्याहत्तर टक्के अनुदानावर गाय म्हैस वाटप योजना जाहीर झालेली आहे. तर ही योजना म्हणजे नेमकी काय, हिचे लाभार्थी कोण, हिच्यासाठी लागणारे कागदपत्र काय, या सर्वांची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर कमेंट करायला देखील विसरू नका. तर मंडळींनो, बघूया आजची ही जी योजना आहे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर गाय आणि म्हैस वाटप योजना, तर ही योजना नेमकी कशी आहे बघूया. तर मित्रांनो, या योजनेचा जर लाभ जर तुम्हाला जर घ्यायचा जर असेल तर तुम्हाला जी काही आवश्यक कागदपत्र आहेत त्यामध्ये आहे सर्वात पहिले तुम्हाला तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हा तुमचा सातबारा, त्यानंतर अपत्य दाखला, म्हणजे तुमच्याकडे अपत्य तुम्हाला किती अपत्य आहे आणि त्याबद्दलचं स्वघोषणापत्र तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर जातीचा दाखला देखील आवश्यक आहे. जर लाभार्थी हा एस सी किंवा एस टी प्रवर्गातील जर असेल तर त्याच्यासाठी जातीचा दाखला आवश्यक आहे. या व्यतिरिक्त जर तो इतर प्रवर्गातील जर असेल तर त्याला जातीचा दाखला लावण्याची गरज नाही. त्यानंतर तुमचा आठाचा उतारा लागणार आहे आणि तुमचं बँक पासबुकची झेरॉक्स, ज्याच्याशी तुमचं आधार कार्ड कनेक्ट आहे असं बँक पासबुक, आणि त्याची व्यवस्थित प्रत आलेली पाहिजे, ज्यामध्ये तुमचं नाव, गाव, त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर हा व्यवस्थित दिसला पाहिजे. त्याच्यानंतर यासाठी अनुदान आपल्याला नेमकं किती आहे, म्हणजे या प्रकल्पाची किंमत किती आहे, तर ही जी योजना आहे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर तुम्हाला जे गाय म्हैस शासनाकडून दिल्या जाणार आहे पशुसंवर्धन विभागामार्फत, तर ते जास्तीत जास्त दोन जनावरांसाठी, एकतर तुम्ही दोन गाय घेऊ शकता किंवा दोन म्हशी घेऊ शकता. तर जर तुम्ही जर दोन गायी जर घेतल्या तर किती, एक गायीची किंमत आहे सत्तर हजार, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जर दोन गायी जर घेतल्या तर तुमची किंमत जी होते ती आहे एक लाख चाळीस हजार. आणि जर तुम्ही दोन म्हशी जर घेत जर असाल तर म्हशीची किंमत आहे ऐंशी हजार रुपये, म्हणजेच एक लाख साठ हजार रुपये तुमच्या प्रकल्पाची किंमत होते. तर अशा पद्धतीने तुमच्या प्रकल्पाची किंमत आहे. आणि अनुदान आता या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर अनुसूचित जाती किंवा जर एस सी किंवा एस टी प्रवर्गासाठी किती पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे.
म्हणजेच काय, तर जर त्यांनी दोन गायी जर घेतल्या, दोन गायी एक लाख चाळीस हजाराच्या आहे, तर याच्यावर त्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदान राहील. जर म्हशी जर घेतल्या तर एक लाख साठ हजारावर पंच्याहत्तर टक्के अनुदान राहील, पंचवीस टक्के रक्कम त्यांना भरावी लागेल लाभार्थ्याला. आणि जर एस सी एस टी व्यतिरिक्त जर तो जर असेल लाभार्थी तर त्याला पन्नास टक्के अनुदान आहे. म्हणजे एक लाख चाळीस हजारातले त्याला सत्तर हजार भरावे लागतील, सत्तर हजार अनुदान येईल. जर म्हशी जर घेतल्या दोन तर एक लाख साठ हजारापैकी ऐंशी हजार रुपये त्यांना अनुदान मिळेल. तर अशा पद्धतीची ही योजना आहे आणि या योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकतात आता हे देखील आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी महिला बचत गट यासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील जे लाभार्थी आहेत ते देखील या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यानंतर अल्पभूधारक म्हणजे काय, तर दोन हेक्टर दोन हेक्टर पर्यंत जमीन असणारे अल्पभूधारक या योजनेसाठी पात्र आहेत. त्यानंतर सुशिक्षित बेरोजगार, आता हे सुशिक्षित बेरोजगार नेमकं कशावरून ओळखले जाणार, तर आपण एम्प्लॉयमेंट ऑफिसला आपली नोंदणी करतो. तर ज्यांनी ज्या तरुणांनी शिक्षण झालेलं आहे परंतु ते आज बेरोजगार म्हणून फिरतायत आणि त्यांची एम्प्लॉयमेंट ऑफिसला जर नोंद जर असेल तर त्या नोंदीची जी पावती आहे ती लावून तुम्ही हा अर्ज करू शकतात. तर अशा पद्धतीची ही योजना आहे. याच्यासाठी लागणारी कागदपत्र आणि लाभार्थी गट आपण पाहिला. आता हा अर्ज कसा करायचा, तर अर्ज करण्यासाठी या ठिकाणी राजमुद्रा एंटरप्राइजेस आहे आपलं, तर त्याचा हा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी दिलेला आहे. या कॉन्टॅक्टवर तुम्ही संपर्क करून त्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला नक्की विसरू नका आणि आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब जर केलेलं जर नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.